नमस्कार मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्याबद्दलची मोठी अपडेट आहे. बऱ्याच लोकांना माहीत असावं, 21/6/2024च्या पुण्यनगरीमध्ये अधिसूचना प्रकाशित झालेली आहे. प्रकाशित होऊन 12 दिवस झालेले आहेत. आशा करतो मसले चौधरी असेल, खुनेश्वर असेल, घाटणे असेल, घाटणे निपाणी, हिवरी, मसले चौधरी, खुनेश्वर, भोईरे, हिंगणी निपाणी. भोईरे आणि हिंगणी निपाणी दिसत नव्हतं व्यवस्थित. घाटणेनंतर मोहोळ, मोहोळनंतर पोखरापूर, पोखरापूरनंतर आडेगाव, आडेगावनंतर सिकंदर टाकळी, आडेगावच्या नंतर सौंदणे, सिकंदर टाकळी, तर म्हणजे मोहोळ तालुक्यातील जवळजवळ सर्व गावांबद्दल अधिसूचना आलेली आहे. मसले चौधरी असेल, भोईरे असेल, हिंगणी निपाणी असेल, घाटणे असेल, मोहोळ असेल, पुढं पोखरापूर असेल, आडेगाव असेल, सौंदणे असेल किंवा सिकंदर टाकळी, टाकळी सिकंदर जे काय आहे.
हे सिकंदर टाकळी, पोखरापूर, हे सौंदणे, इथं कुठंतरी आडेगाव नाव इकडं दिसतंय, गाव इथं आहे. पोखरापूर, मोहोळ, घाटणे, बोहिरे, हिंगणी निपाणी, मसले चौधरी, जो काही तिथं दिलेला आहे हे पडताळून आज 12वा दिवस आहे. तर आपली जर हरकती देऊन झालेले नसतील तर त्या हरकती तिथं नोंदवणं गरजेचं आहे. बघूयात आता मोहोळ तालुका मॅप नाही, तिथंच गावापुरतं दाखवतं आहे. तर मोहोळ तालुक्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट, 12वा दिवस आहे, आणखीन 9 दिवस आहेत आपल्या हरकती संबंधित विभागाला देण्यासाठी. 21 दिवस असतात स्थानिक वृत्तपत्रांमध्ये अधिसूचना प्रकाशित झाल्यानंतर. तर मोहोळकरांनी त्याची नोंद घेतलेली असेलच, तरी देखील ब्रेकिंग न्यूजच्या गदारोळात न्यूज इम्पॅक्ट राहायला नको म्हणून बरेच तिथं पाहणी वगैरे झालेली आहे आडेगाव ते पोखरापूर. तर त्याच्याबद्दल आणखीन मंत्रालय लेवलला काय नवीन बातमी आलेली नव्हती म्हणून वाट पाहत होतो. पण आज 12वा दिवस आहे, तर जे काही गट नंबर आलेले आहेत यादी आपल्या कम्युनिटी बॉक्समध्ये देखील आहेत, स्क्रोल करून पहा किंवा एखादा व्हिडिओ देखील असेल, व्हिडिओ सेगमेंटमध्ये जाऊन स्क्रोल करून पहा. ठीक आहे, हरकती नोंदवायसाठी आज 12वा दिवस आहे, आणखी 9 दिवस राहिलेले आहेत. तरी याची नोंद सर्व मोहोळ तालुक्यातील शेतकऱ्यांनी अगदी मसले चौधरीपासून सिकंदर टाकळीपर्यंतच्या नोंद घ्यावी. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कोणाला माहितीसाठी हवा असेल तर शेअर करा आणि आपला अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये तसेच व्हॉट्सअप नंबर 9307616630वरती देखील कळवा.